छत्रपती शिवाजी महाराज हे अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहेत. अवघ्या मराठी जनांना एकत्रित करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज हे एक नाव करतं. शिवजयंती म्हटलं म्हणजे महाराष्ट्रातील घराघरात दिवाळीसारखा उत्सव साजरा केला जातो. राज्यातील असं एक शहर किंवा एक गाव नसेल जिथे शिवजयंती साजरी होत नसेल. शिवप्रेमी तर आपल्या राजाच्या जयंतीची आतुरतेने वाट पाहत असतात. शिवजयंतीच्या दिवशी रस्ते ढोल ताशांच्या गजराने दुमदुमून निघतात. घरांपुढे रांगोळ्या काढत आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आनंदाने नाचत गात शिवजयंती साजरी केली जाते. त्यांचं गुणगान गायलं जातं. त्यांनी केलेल्या पराक्रमांचं स्मरण करून त्यांनी दिलेली शिकवण लक्षात ठेवली जाते. असं असताना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वर्षातून दोन वेळा का साजरी केली जाते, हा नेमका वाद काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहतात Oneindia Marathi. Chhatrapati Shivaji महाराजांनी आदिलशाही, निजामशाही, मुघल यांचा बिमोड करत हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. शिवरायांनी इथल्या मराठी जनांना स्वराज्याचं स्वप्न दाखवत त्यांना एकत्र केलं आणि स्वप्न सत्यात उतरवलं. त्यामुळे शिवरायांच्या नावाने इथल्या तरुणांचं रक्त सळसळणारच, यात शंका नाही. अगदी प्रत्येकाने आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. असं असताना शिवप्रेमींकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा दोन वेळा का साजरा केला जातो, असा प्रश्न सर्वांच्या मनात येतो. पहिली शिवजयंती ही 19 फेब्रुवारी रोजी, तर दुसरी शिवजयंती ही तिथीनुसार साजरी केली जाते. यंदा 17 मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाणार आहे. शिवजयंतीवरून राज्यात दोन गट पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा तिथीनुसार तृतीयेला झाला अशी मान्यता आहे. त्यामुळे त्यांची जयंती तिथीनुसार साजरी केली पाहिजे असं राज्यातील एक गट मानतो. हिंदू पंचांगानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षात तृतीयेला झाला, तेव्हा शक 1551 होते. तर दुसरीकडे वैशाख महिन्यातील द्वितीयेला म्हणजे शके 1949 नुसार 6 एप्रिल 1927ला झाला होता अशी मतमतांतरे आढळतात. तर तारखेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला होता असा प्रस्ताव 2000 साली महाराष्ट्राच्या विधानसभेत पारित झाला होता. संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतरही महाराष्ट्र सरकारमध्ये शिवजयंती साजरी करण्यावरून वाद निर्माण झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी 1966 मध्ये इतिहासकारांची एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची एक तारीख निश्चित करण्यास सांगण्यात आले होते. या समितीतील इतिहासकार छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी रोजी झाला होता या निष्कर्षावर आले होते. यावेळीही इतिहासकारांमध्ये मतमतांतर झाले होते. मात्र 19 फेब्रुवारी 1930 रोजी शिवरायांचा जन्म झाला यावर इतिहासकारांचे शेवटी एकमत झाले होते. याच तारखेला शिवजयंती साजरा करण्यास सुरुवात केली. हा विषय खूप संवेदनशील असल्याने अनेक इतिहासकार यावर बोलणं टाळतात.